मॉर्निंग सर्वांना, शुभ सकाळ. तर आज आहे गणपती बाप्पा आज येणार आहे. तर आज सकाळ सकाळ बघा आंघोळ वगैरे झाली. आता जेवणाच्या तयारीला लागायचे. आता बनवायचं आहे पुरणपोळी आणि पुरणपोळी झाल्यानंतरला बाप्पा आणायला जायचे. आज खूप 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 आनंदाचा दिवस आहे. तर चला भेटूया नंतर.
तर इथं आता गणपती बाप्पा येणार होते, तर म्हणून मग पुरणपोळीचा नैवेद्य करायचा होता. म्हणून मग इथं मी सकाळी जेवण पटकन बनवून घ्यायचं होतं. तर इथं मी मसाला भाजून घेतला, जे की आमटी बनवायची होती, आणि एक साईडला मी डाळ लावलेली होती. तर स्वयंपाक वगैरे करून झाला, सगळी तयारीनंतरला आम्ही निघालो गणपती बाप्पा आणायला. तर बाप्पा आणायला आम्ही सगळे तयार झालो आणि निघालो. तर पाऊस येत होता थोडा बाहेर, त्याच्यामुळे लवकर जायचं होतं. तर इथं पाहू शकता आम्ही सगळे मोठ्या गाडीमध्ये गणपती आणणार होतो. तर गावाला खूप पाऊस आहे. तर इथं पाहू शकता, इथं आहेत माझे सासरे आणि हे ते माझे मिस्टर. तर इथं आम्ही फायनली दुकानात पोहोचलो. त्याच्यानंतरला बाप्पाची पूजा वगैरे केली, कारण का पूजा केल्याशिवाय बाप्पाला आपल्या घरी आणायचं नसतं. तर पूजा वगैरे झाल्याच्या नंतरला छान असं बाप्पांना आम्ही घरी घेऊन आलो. बाप्पांना घेऊन येतानासुद्धा म्हणजे मध्ये काय थोडंसं काही सामान घ्यायचं होतं, ते वगैरे घेतलं. त्याच्यानंतरला मध्ये एक आम्हाला दुसरा एक गणपती घ्यायचा होता, जे की माझे मोठे सासरे आहेत त्यांच्या घरातला एक गणपती, म्हणजे आमच्या तीन सासरे आहेत, त्यांच्या सगळ्यांच्या घरात गणपती बसतो. तर जे सगळ्यात मोठे सासरे आहेत त्यांच्या घरीसुद्धा गणपती बसतो. तर तो गणपतीसुद्धा घ्यायचा होता, म्हणून मग पहिल्यांदा आमचा गणपती घेतला. त्याच्यानंतरला बाप्पाची पूजा झाल्यानंतरला छान असं बाप्पांना आम्ही घरी घेऊन निघालो. त्याच्यानंतर मध्ये थोडंसं काही सामान राहिलं होतं ते घेतलं. तर इथं पाहू शकता दुकानातून घेतलं आणि बाप्पांना आम्ही घेऊन निघालो. तर वाजत गाजत थोडंसं आणलेलं, ते काय त्याच्यामध्ये व्हिडिओ नाही घेतला. इथं पाहू शकता हा आहे आमचा दुसरा गणपती, जे की दोन गणपती आम्ही गाडीत आणले. पाऊस येत होता, तर इथं पाहू शकता.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती गणपती बाप्पा मंगल मूर्ती गणपती बाप्पा मोरया.
मोरया. मोरया. मोरया. मोरया.
मंगल मूर्ती.
तर इथं गणपती बाप्पा आणल्यानंतर गणपती बाप्पांना घरात नेताना सुद्धा त्यांची पूजा आणि नजर वगैरे काढावं लागते, कारण का आपल्या गणपती बाप्पांना कोणाची नजर लागू नये. त्याच्यानंतर जे गणपती बाप्पा घेऊन येतात त्यांचे पाय वगैरे धुवून गणपती बाप्पांना हळदी कुंकू आणि अक्षदा वगैरे वाहून त्यांचं आतमध्ये आगमन केलं जातं. त्यानंतर पाहू शकता इथं मी पाटावरती स्वस्तिक वगैरे काढले तांदळांनी. त्याच्यानंतर हळदी कुंकू आणि त्याच्यानंतर फूल वगैरे अक्षदा वगैरे वाहून बाप्पांचं जे विराजमानचं हे आहे तिथं हे करून घेतलं. त्याच्यानंतरला इथं पाहू शकता कलश पूजन, म्हणजे जे गणपती बाप्पाच्या बाजूला कलश ठेवला जातो त्याचंसुद्धा पूजन करून घेतलं. तर इथे एक गडू घेतला होता. त्याच्यानंतरला त्याच्यावर स्वस्तिक काढून साईडनी 5 बोटं हे करायचे असतात, ओढायचे असतात. त्याच्यानंतरला एक त्याच्यामध्ये हळदी कुंकू, अक्षदा आणि एक नाणं टाकून दुर्वा फूल टाकून हे पूजा करायची असते. त्याच्यानंतरला आपण खाऊची पानं किंवा म्हणजे विड्याची पानं किंवा याची आंब्याची पानंसुद्धा ठेवू शकतो. तर मी तांब्याची पानं ठेवलेली आहे. त्याच्यानंतरला त्याच्यावरती नारळ ठेवायचा आहे. नारळ ठेवून हे करायचा, बाजूला आपल्याला गणपती बाप्पाच्या ठेवायचा असतो. तर इथं व्हिडिओ थोडासा आमचा हललेला आहे, तर समजून घ्या. तर इथं मी नारळ ठेवत होते, पण नारळ ठेवायचं एक हे झालं, जे तांब्याचं तोंड होतं म्हणजे गडूचं ते होतं छोटं आणि नारळ होता मोठा. तर मग ते साईडचं थोडंसं काढलं आणि मग त्यांना त्या नारळ त्याच्यामध्ये ठेवून घेतला. हळदी कुंकू लावलं, त्यांची पूजा वगैरे छान अशी केली. त्याच्यानंतरला त्यांना जे ज्या जागेवरती ठेवायचं होतं कलश पूजन झाल्यानंतरला मग आम्ही देवाची पूजा वगैरे केली. तर पाहू शकता कसे वाटले आमचे बाप्पा, नक्की कमेंट्स करून सांगा. आणि डेकोरेशन कसं वाटलं, साधं सिंपल आहे पण कसं वाटलं ते पण नक्की सांगा. आणि आपण बोलतो ना, घरात बाप्पा आले की सगळं काही छानच होतं आणि बाप्पाच्या कृपेने सर्व काही म्हणजे आनंदमय वातावरण होतं घरामध्ये. तर खरंच बाप्पा आले ना असं वाटतं की कधीच जाऊ नये, पण कसं असतं एक त्यांचं येण्याचं आणि जाण्याचं एक वेळ काळ ठरलेला आहे, ते त्यांना जावंच लागतं. तर बाप्पा बघा आमचे किती छान वाटतात. तर कसे वाटले गणपतीचं डेकोरेशन आणि व्हिडिओ ब्लॉग कसा वाटला नक्की कमेंट्स करून सांगा.